शिवसेनेच्या वतीनं खासदार संजय राऊत यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन. नागा साधूंबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध. हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्याप्रकरणी कारवाईची मागणी. राऊत यांना काळे फासणाऱ्याला 1 लाख रुपयांचे बक्षीस सचिन जाधव. खासदार संजय राऊत यांनी नागा साधूंबद्दल केलेल्या वक्तव्याचा नगर शहरात शिवसेनेच्या वतीनं निषेध नोंदवून राऊत यांच्या प्रतिमेस जोडो मारो आंदोलन चालू झाले आहे. दिल्ली गेट वेस्ट समोर झालेल्या या आंदोलनात शिवसैनिक संताप व्यक्त करून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावून साधू संतांचा अपमान करणाऱ्या राऊत यांच्यावर कारवाईची मागणी करत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधताना कुंभमेळ्यातील नागा साधूंबद्दल बेताल वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत शिवसेनेच्या म्हणजेच शिंदे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
संजय राऊत हा एकदम थर्ड क्लास माणूस आहे. हा कोणत्याही स्तराला जाऊ शकतो. हिंदू धर्मियांच्या भावना त्यांनी दुखवल्या. नागा साधू हे अस्वस्थ साधू आहेत आणि शिंदे साहेबांनी त्यांच्या शेजारी जाऊन बसावं असं घाणेरडं वक्तव्य ज्या माणूस करू शकतो तो हिंदू धर्मियांचं काय करणार? आपण पाहतोय की या संजय राऊत मुळेच की पूर्ण ठाकरे सेना उबाठा पूर्ण लयास गेलेली आहे. आणि या संजय राऊतच्या ज्या हिंदू धर्मियांच्या साधू संतांचा अपमान केला, या संजय राऊतला जर कुणी महाराष्ट्रातलं कोणी लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत कुणी महिलांपासून कुणी याला जर काळं फासलं तर त्या ठिकाणी माझ्यातर्फे 1 लाख रुपयाचं बक्षीस मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि नगर शहर काय कुठेही हा कोणत्याही कार्यक्रमात दिसला तर याला काळा फासल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही, मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो.